आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या सर्वांचा लाडका ऋषी आप्पा धायगुडे याला आशीर्वाद देण्यासाठी याच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहात. मनापासून आपलं स्वागत. ऋषी आप्पा धायगुड्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे, आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे नेते आणि वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे माजी आमदार आदरणीय मदन दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, ज्यांनी आपलं दिलखुलास आत्ता भाषण केलं ते आदरणीय शशीदादा पिसाळ, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा युवा मोर्चाचे एक तरुण सहकारी मित्र चिन्मय कुलकर्णी, आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले खंडाळा तालुक्याचे आदरणीय शंकरराव गाडवे सरांचे सुपुत्र आणि तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी अत्यंत चांगली जबाबदारी पार पाडली ते अनिरुद्ध गाडवे, अतुल पवार, हर्षवर्धन शेळके पाटील, आमचे मित्र चंद्रकांत यादव, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले दीपकराव ननावरे, ज्यांनी आपलं अत्यंत मनसोक्त असं मनोगत व्यक्त केलं ते आमचे विराज भैया शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले दीपकराव ननावरे, त्यांचे सर्व सहकारी, आमच्याबरोबर आलेले बाळासाहेब खरात, RY Jadhav, जिल्ह्याचे सरचिटणीस संतोषराव कनसे, उपस्थित कार्यक्रमाला आवर्जून आणि कायम ऋषीच्या पाठीमागं त्याला साथ खंबीरपणे अविनाश भाऊंच्या नंतर ज्यांनी दिली त्या वंदनाताई धायगुडे पाटील, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आणि अविनाशरावांचे बंधू अजय बापू धायगुडे पाटील आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि मित्र हो, आज या ठिकाणी अविनाशरावांच्या प्रेमाखातर आज विविध पक्षातली मंडळी आज ऋषी आप्पाला वाढदिवसाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. जे प्रेम, जे आशीर्वाद, जे लोकांची माया ज्यांनी कमवली ते आपले अविनाश धायगुडे पाटील, तेच प्रेम तेवढ्याच ताकदीनं ऋषी आप्पा तुझ्या पाठीशी या ठिकाणी इथले असलेली उपस्थिती पाहिल्यानंतर निश्चितपणे आपल्या सर्वांना जाणवते. आज तुझ्या पाठीशी संपूर्ण वंदनाताई आहेत, मदनदादा आहेत आणि खास करून अविनाश भाऊंची आणि जयाभाऊंची मैत्री मी जवळनं बघितली. त्यांचे प्रेमाचे संबंध, हास्यकल्लोळ, जिल्हा परिषदले मैत्रीचं अतूट नातं याची जाणीव असलेला मी एक कार्यकर्ता आहे. तेच प्रेम आणि तेच बंधुतुल्याची भावना घेऊन छत्रपती उदयन महाराज यांनी अविनाश भाऊंना मोलाची साथ दिली. शेवटच्या क्षणाला सुद्धा शेवटचा दिवस छत्रपती उदयन महाराजांच्या बरोबर अविनाश भाऊंनी काढला आणि तिथून बाहेर पडल्यानंतर काही तासाच्या अंतरानंतर एक दुःखद बातमी आल्यानंतर नुसता खंडाळा तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली. एक दिलखुलास व्यक्तिमत्व अविनाश भाऊंची. शशीदादा तुम्हाला स्टाईल माहीत असायची, गॉगल लावण्याची पद्धत, केसावर आणि ते केस उडवण्याची पद्धत पाहिल्यानंतर आज जसाच्या तसा अविनाश भाऊ आपल्यासमोर सगळ्यांच्या दिसतो. आणि अविनाश भाऊंनी जी जोडलेली नाती आहेत ती नाती अखंडपणे वंदनाताईंनी दोन वेळेला त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, उपसभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं. अविनाश भाऊ जिल्हा परिषद सदस्य म्हणून होते, पंचायत समिती खंडाळामध्ये दोन वेळेला सभापतीपद भूषवलं. अशा परिस्थितीमध्ये एक राजकीय वारसा असलेलं हे घर आणि त्याची सामाजिक सर्व परंपरा कायम अबाधित ठेवण्याचं काम ऋषी आप्पा तू करतोय. तुझ्या पाठीशी श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि जयाभाऊ वडीलकीच्या नात्यानं कधीही कसली वेळ असू दे तुझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे असणार आहेत. आज मला माहीत आहे तू अतिप्रेमापोटी हे बोलून दाखवलंस की महाराजांच्या वतीनं नाही पण तुमचं आमचं प्रेम असल्यामुळं, पण महाराजांचं प्रेम धायगुडे कुटुंबावर काय हे जवळून बघितलेला मी सामान्य कार्यकर्ता आहे. ती ताकद, ते प्रेम, ते आशीर्वाद छत्रपती उदयन महाराजांचे तुमच्या घराण्याशी कायम असतील. जयाभाऊंच्या मैत्री रूपानं जे प्रेम जयाभाऊंनी जपलेलं आहे ती सुद्धा ताकद कायमस्वरूपी असणार आहे. मदन दादा तर कायम तुझ्या पाठीशी आहेत. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विराज भैयांनी बोलून दाखवलं की आम्ही बरोबर आहे आणि माझा जो निर्णय आज मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा ऋषी आप्पाच्या आणि अविनाश भाऊंच्या प्रेमाखातर या ठिकाणी आले. त्यांनी भाऊ आता निर्णय तुमच्यावर सोडलाय. मला वाटते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आत तुम्ही तो निर्णय घ्याल अशा पद्धतीची आशा वाटते.
दुसरं जे आहे, शशीदादांशी माझं बोलणं झालं, तो विषय आमच्या लेवलचा काही नाही आहे. मदनदादा, आपण स्वतः जयाभाऊ आणि महाराज तुम्ही तिघं बसला तर तो सुद्धा विषय संपणार आहे. आणि भविष्यामध्ये सगळेच जर आपण एकत्र आलो तर वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये एक वेगळ्या पद्धतीची ताकद या ठिकाणी निर्माण होईल. आज जयाभाऊ तुम्ही वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये विशेष करून लक्ष देत आहे. एक चांगली तरुणांची फळी निर्माण करण्याचं काम तुम्ही या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एवढं कामाचं व्याप असताना सुद्धा करताय. आज तुमच्या साथीला आम्ही सगळे मावळे, धैर्यशील दादा वगैरे आम्ही सगळे तुमच्याशी पाठीशी आम्ही खंबीर साथ म्हणून तुमच्या पाठीशी उभं असणार आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढी मोठी गर्दी बघितल्यानंतर अविनाश भाऊंच्या वाढदिवसाला येण्याचं भाग्य आम्हाला लाभले. ती गर्दी आणि आत्ताची गर्दी मला काय फरक दिसत नाही, तेवढ्याच ताकदीनं लोक आज तुझ्या पाठीशी आहे. एवढं प्रेम अविनाश भाऊंनी करून ठेवलंय, त्या प्रेमाच्या शिदोरीवर तू अशीच वाटचाल करत राहा. तुला जयाभाऊ आणि छत्रपती उदयन महाराज, मदनदादांची साथ कायमस्वरूपी असणार आहे. वाढदिवसाच्या तुला मनापासून छत्रपती उदयन महाराज सर्व कुटुंबाच्या वतीनं आणि उपस्थितांच्या वतीनं मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या, आपण या ठिकाणी बोलला. श्रीमंत.